Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये काल भाऊचा धक्का, त्यामध्ये पॅडीदादांचं एलिव्हेशन झालेलं आहे आणि ते घराच्या बाहेर गेलेले आहेत. तर हे कशाच्या म्हणजे बळावर हे झालेलं आहे हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर पॅडीदादा तसे 6व्या क्रमांकावर होते वोटिंगप्रमाणे आणि बाकीचं पाहिलं तर त्यांचं गेमही चांगला होता. मग कोणत्या तत्वावर हे 4 सदस्य नॉमिनेट झाले, DP दादा, अंकिता आणि पॅडी दादा, असं हे मला वाटते, म्हणजे जान्हवी. तर हे कोणत्या निकषानुसार नॉमिनेट झाले होते ते पाहणंही गरजेचं आहे. तर प्रेक्षकांना काय वाटतं की म्हणजे हे कोणत्या तत्वावर नॉमिनेट झाले होते आणि यांनी कसं काय म्हणजे पॅडी दादा 6व्या क्रमांकावर असताना त्यांची एक्झिट का झाली हे पाहणंही महत्त्वाचं आहे. आणि वोटिंगनुसार पाहिलं तर 1 नंबरवर सूरज आहे, 2 नंबरवर अंकिता आहे, 3वर अभिजित आहे, 4वर DP दादा आहेत, असं म्हणजे क्रमवारी आहे. तर मग 2 नंबरवर असलेली अंकिता कशी काय नॉमिनेट झाली? तर प्रेक्षकांनाही हा प्रश्न पडलेला आहे आणि मलाही हा प्रश्न.